नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन ठेपली आहे. या मालिकेतील सागर व मुक्ताच्या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले आहे. मात्र नुकतंच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने नुकतंच या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये मुक्ता व सई या दोघेही रोडवरून जात असतात. मात्र या क्षणी याच रोडवरून एक ट्रक भरधाव वेगाने त्यांच्याकडे येऊन त्यांना धडक देतो व या अपघातात मुक्ता व सई यांचे जागीच मृत्यू होते. मात्र हा प्रोमो बघून अनेकांनी या मालिकेलाच बंद करण्याची मागणी घातली आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.